शेतकरी मेलाय कुठं माहिती आहे का? आपल्या मालाची आपल्याला किंमत करता येत नाही. कांद्याचे बाजार पडलेत का नेमकी पाडलेत? निर्यात बंदी आहे की नाही? बाहेर देशात कांद्याची मागणी मोठ्या प्रमाणात, पण आपल्या कांद्याला बाजारभाव 6 रुपये 7 रुपये किलो. मग नेमके शेतकऱ्यांनी जगायचं कसं? लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये सर्वाधिक कांदा लागवड उत्पादक शेतकरी, त्याच्यानंतर पुणे जिल्हा, धुळे, नंदुरबार आणि मग सर्वत्र सबंध महाराष्ट्र आणि बाहेरील राज्याचं वेगळंच. मग तरीही ह्या वर्षी मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. लाल कांदा, पावसाळी कांदा ज्यांनी लावला त्यांना विचारा, एक एकरामध्ये 100 गोणी जरी निघाल्या, 50 गोणी ह्या सोडून गेलेल्या आहेत, 50 गोणींचेच पैसे झाले, ते पण खर्च वजा जाता, म्हणजे रुपयाला रुपया मिळाला नाही. आता ही तीच परिस्थिती, कांद्याला अक्षरशः 6 ते 7 रुपये किलोला बाजार आहे, म्हणजे 600 ते 700 रुपये क्विंटल. महत्वाचं म्हणजे भारताची जी काही बाउंड्री आहे किंवा बाहेरचे देश आहे, या देशांना भारताचा कांदा, या कांद्याची मागणी अग्रगण्य प्रमाणात असून हे एक्सपोर्ट बंद का आहे? या निर्यातीवर, एक्सपोर्टवर एक जबरदस्त महत्वाची माहिती सांगतो. आपल्या राज्यात किंवा देशामध्ये जो शेतकरी आहे, या शेतकऱ्याच्या शेतामध्ये जे काही पीक ज्यावेळेस हार्वेस्टिंगला म्हणजे काढणीला येतं ना, त्याच टायमाला बाहेरच्या देशातून आयात केली जाते आणि ज्यावेळेस आपलं हे पीक बाजारामध्ये घेऊन जातो तेव्हा आपल्या मालाची किंमत आपल्याला करताच येत नाही. सर्वात महत्वाचं, तुमच्याकडे कांदा असू द्या, सोयाबीन असू द्या, तूर असू द्या, कापूस असू द्या, ऊस असू द्या, शेतकरी मेलाय कुठं माहिती आहे का? आपल्या मालाची आपल्याला किंमत करता येत नाही, यामध्ये शेतकरी मेलेला आहे. आपला जो काही शेतकरी मरतोय ना, तर ह्या एक्सपोर्ट व आणि निर्यात बंदीमुळे मरतोय. कसा? बाहेरील देशामध्ये आपल्या कांद्याला अग्रगण्य मागणी आहे आणि ह्या इतरत्र बाहेरील देशांबरोबर करारही झाले होते, पण हे करार तोडलेत. त्याचं कारण आपल्याच मधले जे नोकरदार वर्ग आहे, उद्योगपती आहे, चाकरमानी लोक आहेत, जे मोठमोठ्या शहरांमध्ये राहणारे लोक आहे ना, यांच्यासाठी. कारण यांना कांदा थोडा जरी महाग झाला तरी फोडणी लागते.
विशेष म्हणजे हे जे काही शहरामध्ये राहणारे लोक आहेत ना, हे सिनेमा बघायला जातील, 500 रुपये तिकीट आहे. आम्ही शेतकरी आम्ही जातो बघायला, नाही असं नाही, पण त्यांना 500 रुपये तिकीट असताना हे वर पॉपकॉर्न घेतात, इतरही गोष्टी घेतात, म्हणजे 1000 रुपये खर्च करतील. पण आमचा कांदा 20 रुपये किलो झाला तरी त्यांना घ्यायला परवडत नाही. हे एक महत्वाचं कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या माथी पडलेला बोजा म्हणू शकतो आपण. आता हा जो काही संबंध महाराष्ट्र राज्यामध्ये आपण कांदाच करत नाही, आपण सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, ऊस असेल, म्हणजे मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उरलेला सगळा महाराष्ट्र, या सर्व महाराष्ट्र राज्यामध्ये जे काही पिकं घेतली जातात ना, या पिकांना मुख्य अडथळे कुठे येतात माहिती आहे का? वातावरणामधील बदल ते सोडून द्या, निसर्गाचा कोप शेतकरी कधी सहन करतो, पण या एक्सपोर्टमुळे, निर्यात बंदीमुळे आणि या नोकरदार वर्गामुळे, शहरी भागामुळे आपला जो काही शेतकरी आहे तर हा मेला जातोय. त्यामुळं नेमकी या व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा होता की कांद्याचे बाजार पडलेत का पाडलेत, निर्यात बंदीचं नाव जरी निघालं तरी शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी येतं आणि आहे ते बजेट शेतकऱ्याचं कोलमडतं. सर्वात महत्वाचं, कांदा लागवड उत्पादक शेतकरी मेला कुठं माहितीये का? खत औषधांच्या अवजावी किमती प्रत्येक वर्षी, प्रत्येक महिन्याला, 6 महिन्याला, 1 महिन्याला, 2 महिन्याला ह्या औषधाची किंमत वाढली, त्या औषधाची किंमत वाढली, या खताची गोणीची किंमत वाढली, या खताच्या गोणीवर हे घ्या, त्या खताच्या गोणीवर ते घ्या, ह्या औषधावर ते घ्या. आणि ह्या सोशल मीडियाच्या नावाने काही असे उपरसुंडे आहेत, पहिल्यांदाच कांदे केलेत बाजार वाढतील म्हणून आणि शेतकऱ्यांची फसवणूक केली. जैविक कांदा करा असे म्हणणारे काही टोणगे या सोशल मीडियावर आले, ज्यांच्यामुळे देखील या कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान झालं. ऊन, वारा, पाऊस, थंडी यामध्ये ह्या निसर्गाच्या याच्यावर शेतकरी अवलंबून आहे, पण कितीही जरी नुकसान झालं तरी याच्यावर मात करून आपलं पीक उभं करणारा हा शेतकरी आहे. त्यामुळं कांद्याचे बाजार पडलेत का पाडलेत ही महत्वाचा प्रश्न सध्याच्या घडीला प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात आहे. मग सोयाबीन असू द्या, कांदा असू द्या, कापूस असू द्या, तूर असू द्या, तुमच्या शेतातलं कोणतंही पीक असू द्या, मग ही व्हिडिओ तुम्ही कुठून पाहतात, महाराष्ट्रातून असाल कुठून पाहतात, तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून सांगा, कमेंट्स करा. आणि तुमच्याही मनात काही कांदा पिकाविषयी, इतर पिकांविषयी माहिती किंवा मनातील शंका असल्यास या कमेंट्स करायला मला नक्की विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.